बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये तुम्ही जान्हवी किल्लेकरला पाहिलेलं असेल. जान्हवी आता फायनलिस्ट बनलेली आहे, परंतु ती जिंकणार की नाही हा आता मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला जर जान्हवी आवडत असेल तर तिला भरभरून वोट नक्की करा. काही दिवसांपूर्वी जान्हवी आणि घनश्याममध्ये एक वादसुद्धा झालेला होता, त्यामुळे सुद्धा जान्हवी भरपूर प्रसिद्ध झालेली होती. बिग बॉसच्या या पर्वामध्ये आता राखी सावंतची सुद्धा एंट्री झाल्यामुळे हा सीझन बघणे अजूनच रोचक असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमाद्वारे चला तर जाणून घेऊया जान्हवीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. जान्हवीचा जन्म 1997 साली अलिबागमध्ये झाला, म्हणजेच तिचे जन्मस्थान अलिबाग आहे. मात्र तिने तिचे शिक्षण ठाणेमधून पूर्ण केलेले आहे. जान्हवी किल्लेकरचे लग्नाआधीचे नाव भावना गायकवाड होते. शिवाय तिला गावामध्ये चिकू म्हणून सुद्धा ओळखतात. तिच्या मामाचे गाव पेण हे आहे. लहानपणीपासून तिला डान्सची खूप आवड असल्यामुळे तिने एक डान्स क्लास जॉईन केला, जो तिचा नवरा किरण किल्लेकरचा होता. त्यामुळे तिथेच दोघांची मैत्री झाली आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. काही दिवसानंतर दोघांनी लग्न केले आणि लग्नाच्या अवघ्या एका वर्षानंतर दोघांनाही एक मुलगा झाला, ज्याचे नाव ईशांत आहे. काही दिवसापूर्वी तिने तिच्या मुलाचा बर्थडे सुद्धा साजरा केला. मात्र जेव्हा जान्हवीला विचारण्यात आलं की ती तिच्या नवऱ्याचे फोटो सोशल मीडियावर का पोस्ट करत नाही, तेव्हा तिने सांगितले की तिच्या नवऱ्याला सोशल मीडिया अजिबात आवडत नाही आणि त्याने तिलासुद्धा कुठलेही फोटो पोस्ट करायला सक्त मनाई केलेली आहे. त्यामुळे ती फक्त तिचे आणि तिच्या मुलाचेच फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असते. शिवाय तिने मिसेस रायगड हा किताबसुद्धा स्वतःच्या नावी करून घेतलेला आहे. जान्हवीचे करिअर उत्तम सुरू आहे. जान्हवीच्या नवऱ्याचे एक प्रोडक्शन हाऊस आहे, ज्याचे नाव Kiran Killekar entertainment and production house असे आहे. जान्हवीचं करिअर उत्तम सुरू आहे. तिने कोळीवाला जिंकला ह्या म्युझिक व्हिडिओमध्ये सुद्धा काम केलेले आहे. शिवाय आई माझी काळूबाई, अबोली, भाग्य दिले तो मला यांसारख्या मालिकामध्ये तिने उत्तम अभिनय केलेला आहे. शिवाय ती आता बिग बॉसमध्ये आपल्याला दिसलेली आहे. त्यामुळे बिग बॉसमधून बाहेर आल्यावर जान्हवी आपल्याला कुठल्या प्रोजेक्टमध्ये दिसणार हा आता मोठा प्रश्न आहे. तुम्हालासुद्धा जर जान्हवी आवडत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.